हिने पकडलेला आहे लाडू. हे वेटिंग मध्ये
मासली घेऊन या मासली.
मासली असेल तर घेऊ.
मस्त दर्शन झालं आमचं.
हो.
लय आग बघा, आग किती मोठी आग लागली, बापरे. आता मधल्या रस्त्यात आम्ही
किती कठीण आहे रे.
पुण्यामध्ये पती आणि सासरच्या छळाला कंटाळून
हे तीस पाकिटं घेतले.
लोखंडाची.
ते ते सांग, ते सांग.
Viraj Bhoir साक्षात मूर्त्या बघताना.
असा आलेला आहे यांचा दोन वडा उसळ.
वडा उसळ.
गुड मॉर्निंग मित्रांनो, दिवस तिसरा आमचा आहे आणि आम्ही आता आहे वणीमध्ये आणि सकाळचे वाजले साडेनऊ. आम्ही सगळे रेडी झालो आहे. श्री सप्तशृंगी देवी मातेचं मंदिर आहे वरती, तर इथून अर्धा तासावर आहे दर्शनाला. तर सकाळी आम्ही जाणार आहे आणि सगळे मस्त फ्रेशअप वगैरे, आंघोळी वगैरे करून रेडी झालो तिथं मस्त बॅग वगैरे पॅक केल्यात. आमची मस्त की कॉफी तयार झालेली. अक्षरा पण काली कॉफी पिणार आहे, थोडीशी टेस्ट करणार आहे.
नाही.
ही पण नाही, मीच पितो.
मी चावी किती गाडी
आणि अशी ब्लॅक कॉफी इथं बनवलेली.
हे भाजी
एन्जॉय करूया. वेदर मस्त छान आहे, ऊन नाही आहे, नाही पाऊस आहे, पण मस्त वेदर कंडिशन आहे. चला चेस.
तकडे जात असेल तर मुंबईला.
हो तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला. सकाळी दहा वाजले आता. चेकआउट केलाय आम्ही.
इथून किती किलोमीटर आहे?
इथून पंचवीस किलोमीटर आहे, बावीस ते पंचवीस किलोमीटर आहे, म्हणजे अर्धे पाऊण तासाचं अंतर आहे जास्तीत जास्त. तुम्हाला गड बघायचं असेल, बघा गड दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, बघा छोटासा गड आहे, लांबून छोटासा दिसतोय, लय मोठा आहे तो. तर सगळे रेडी आहेत, एक्साइटेड आहेत दर्शनासाठी. I hope आम्हाला गर्दी नाही भेटो आणि लाईन जास्त नको भेटो, लवकर दर्शन होऊ दे आमचा.
लवकर दर्शन.
चला तर सप्तशृंगी माते की जय. चला तर आम्ही तिथं पोहोचलो की तुम्हाला पुढं कंटिन्यू करतो, ठीक आहे.
जय. ओके, आम्ही कार ना आलोय.
आवडेल.
मग तू येतं का माझी बरोबर बायको? मी बायको तुला फिरवून देत असेल.
नाही, जाम पेट्रोल लागल.
दोन.
पेट्रोल जाऊन दे, डिझेल आवराने लागणार.
अक्षराने गोळी खालती का नाही?
कोणी अक्षर आता अक्षर गोळीची करत आयशर वाढला तिला जरा होते आयशर.
हा बघ, हो बोलली बघ. गप राहिली ना त्यापुढे समजत नाही. नाही तर आता टाव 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 केला असता, बिनकामाचा भोंगा वाजला असता.
चला फायनली आता मी पोहोचलोय वरती पार्किंगमध्ये. गाडी मस्त पार्क केली आहे इथे.
कालपासून बरी होती, परवाची गोष्ट ना.
लास्ट टाइम आम्ही तिथे होतो, तिथं पार्किंगला आम्ही बाईक लावलेला आहे. इथं आता फोर व्हीलर पार्किंग केले आणि आता वरती जाऊया. पार्किंगचे चार्जेस तुमचे बघायला गेलं तर पन्नास रुपये दोन तासाचे, सत्तर रुपये तीन तासाचे. तर आता इथं पार्क गाडी पार्क केल्यानंतर जाऊया वरती. लास्ट टाइम आम्ही तिथे पार्क केलेली गाडी बाईक. जर तुम्ही माझा लास्टचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला लक्षात असेल की आम्ही तिथे कुठं पार्क केलं. बघूया चला आता दर्शनाला किती गर्दी होईल आणि किती लेट होते. गाड्या तर भरपूर आहेत बुधवारचं असून. Let's see. तर आम्ही तिकीट काउंटरला तिकीट काढतोय. असं काहीतरी तिकिटांचे रेट्स आहेत.
किती आपल्या
तिकीट काउंटर म्हणजे ट्रॉलीचे जाऊन आणि रिटर्न येऊन वन वे टू वेचे पैसे द्यायचे असतं आणि तिकीट आम्ही करतो.
किती तिकीट आहे?
अशी काहीतरी एंट्री आहे. ये चला तिकीट काउंटर आणि वरती ची रोपवेसाठी मस्त पैकी गर्दी नसली पाहिजे, नाही तर गर्दी असली तर लय टाईम लागणार आहे आम्हाला आता दर्शनाला. चला चला हे बघ आता ही रोपवे साठी वरती चाललं मस्त रोपवे गेली. अशा तऱ्हेने आमची ट्रॉली आलेली आहे. एकामध्ये तुम्ही दहा दहा जणच बसू शकता. एक दोन तीन चार पाच असे दहा, असे दहा, तसे दहा ट्रॉली आले. तर दरवाजे ऑटोमॅटिक उघडतील. चला उघडले दरवाजे, चला दहा जण बंद झाले. हे कसं वाटतं तुला बसून? हां, ही तर पहिल्यांदा बसलंय ना? पहिल्यांदा बसलंय.
पहिल्यांदाच.
हां, तू पण पहिल्यांदा बसलं. कसं वाटतंय?
मस्त.
म नुसता मस्त वाटतंय.
माझ्याकडे शब्द नाही थांबले.
हम्म पूर्ण सह फॅमिली आम्ही बसलोय. पप्पा अशा तऱ्हेने पटकन दर्शन झालंय.
ए चल चिमण्या, ए चिमण्या चल.
एवढीच लाईन राहिली. मस्त दर्शन झालं आमचं.
हो.
लय अर्ध्या तासाच्या अंतरात आमचं दर्शन झालंय.
हम्म, अर्ध्या तासापर्यंत दर्शन झालं.
पर्यंत जास्तीत जास्त जास्तीत जास्त चाळीस मिनिटं लागले असेल, पण मस्त दर्शन झालंय. हे माकडं बघ किती आहेत, माकडं बघ, माकडं बघ, माकडं बघ. मोबाईल गेला.
हे काही हिसकावून घेईल.
तर मस्त दर्शन झालंय छानपैकी, लवकर अर्ध्या तासात, आणि छान गर्दी पण नव्हती ऑफ डे असल्या कारणाने. हे कसं वाटतं तुला? हा मस्त. या हे यांच्याकडे एकच आन्सर आहे, मस्त. कसं वाटतं?
माकडे माकडे.
येऊ. चला, आली वरती आमची ट्रॉली. महाराष्ट्र आदिवासी शासन बांधकाम विभाग कडून मस्त ट्रॉली आहे. तर एका याच्यामध्ये दहा जण थांबतील. मस्त आहे. पाच जणांचे आमचे मस्त, सहा जणांचे मस्त दर्शन झालेत. लय मस्त वाटतंय. काय काय ना ना त्यांची जातील ते. आता मस्त की ऑटोमॅटिक ट्रॉली उघडेल. हे बघा, एक दोन तीन उघडली बघा. टपाक असताना बोलली ती. चला दरवाजा उघडला. चला आता आपण पाचच जण आहेत मस्त दर्शनाला.
नाही सोडणार त्यांचं ते. बघा गायज,
बघा, बघू शकता,
आडवा नाही, सरळ ठेव, सरळ ठेव. हा बस.
बघू शकता पूर्ण ट्रॉली भरलेली आहे आणि इथे सगळी बसलेली आहे.
मस्त वाटतंय, दर्शन मस्त झालं आमचं छानपैकी.
मस्त वाटते. कसं झालं तुमचं दर्शन? कसं झालं तुमचं दर्शन?
खूप छान झालं.
तुमचं?
आमचं पण एकत्रच झालंय, एकत्रच दर्शन.
ओके, तर चालू झालेली आहे उतरायचा प्रवास.
चला आता आम्ही उतरायचा प्रवास सुरू केलेला आहे खाली.
बघत बस.
हा मस्त प्रवास उलटा फिरवायचा परत.
उतरायचा प्रवास चालू झालेला आहे.
आता लय भारी वाटतंय आम्हाला, लय मस्त वाटतंय मस्त.
लय भारी वाटते उतरायचा प्रवास.
आणि वातावरण पण एवढं ऊन पण नाहीये.
हे बघा वातावरण.
रोपवेचे तिकीट
मस्त व्ह्यू आहे.
चांगला ना? मगाशी तुझा व्हिडिओ तुझा तुलाच घेतला व्हिडिओ मध्ये काय एवढं एवढं तर.
मस्त व्ह्यू.
तेव्हा लास्ट टाइम पण मी
हे व्ह्यू इकडे मस्त दिसतो ना.
चला आता काही नाश्ता कशा काय करत आता करा. आता दर्शन झाल्यावर आपण सुटलो.
हॅलो चला, हॅलो चला.
आलो मी खाली, खाली आलो, खाली खाली आलेला आहे. आता भूमी बघत आहे देव देवाची मूर्ती.
आमचा तेराशे.
तर भूमिका
बोल त्याच्यावर.
काय
मस्त आहे ना?
मस्त आहे. किती आलं? मस्त मस्त आहेत. कडा थोडासा हिला आहे. आता आम्ही शॉपिंग करायला थांबलो, थोडं शॉपिंग करायला. Viraj Bhoir साक्षात मूर्त्या बघताना
ठेवी ना इथं आता.
बघायला.
आणतील ना.
भूमिका दमून बसलेली आहे. दमली फुगू बाय फुगू. त्याच्या पुढे सगळी चाललेली आहेत. तुमच्या मागे बसलेला आहे शेट. ते सगळे पुढे जात आहेत आहे बोटमध्ये. ए असं इथं बघ आणि जा बोल.
बोल राऊंड मारो.
ए
आवडी पास एक पंखा फिरवतो, एक पंखाने फिरवी, एक फिरवतो.
अरे पडशील मागे.
दोन्ही हाताशी या.
बसली आहे बोटमध्ये असा असा.
उधर से आ जाओ ना, उधर से घूम के आ जाओ.
आम्ही वेटिंग मध्ये होता,
मच्छी बिच्छी है तो पकड़ के लेके आना.
ये वेटिंग मध्ये आहेत, ये वेटिंग मध्ये
सगळे वेटिंग मध्ये थांबलो आम्ही.
हे मासली घेऊन या, मासली.
आहेत.
हे गाणी लावा जरा, कोणी कितने याचा व्हिडिओ बना येताना.
मासली असेल तर घेऊन ये.
हा, बोल आता.
तर इथं लाडू घेतलाय प्रसाद प्रसाद. तीस पॅकेट घेतले, तीस तीस पाकिट घेतले.
तुम्हाला जर प्रसाद हवा असेल तर दहा रुपयाला एक प्र लाडू भेटतो. तीस पाकिट पप्पांनी घेतलेले आहे. चला ही हिचा मस्त आहे की छोले भटुरे आले.
चला
काय काय फोटो काढ, काय खा, चालू कर ते.
गरम आहे.
अच्छा गरम आहे का? टेस्ट सांग. अभी मस्त है की उसको तोड़ेगा.
<laughs> शी, नको तसं करू.
टे, टेस्ट सांग, टेस्ट सांग.
नाही नाही खाय. आम्ही पुन्हा एकदा तिथं सा हॉटेल भगवती प्रसादमध्ये थांबलो आहे आणि मस्त. तुम्हाला माहिती आहे, लास्ट टाइम तुम्ही जर माझा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही त्याच्यात बघितलं असेल की चांगला फूड इथं भेटतं. तर मी कोणालाही तुम्हाला सांगेन की हायली रिकमेंडेड आहे हा हॉटेल भगवती प्रसाद आणि तुम्ही तिथं शेवभाजी, दाल खिचडी आणि छोले वगैरे खाऊ शकता. म्हणजे जेवण वगैरे मस्त आहे इथे, टेस्ट वगैरे छान असं टेस्ट, छान असा टेस्ट आहे. तर चला, आमचं जेवण आल्यावर आम्ही तुम्हाला दाखवतो, ठीक आहे ना. मिसळ वडा रस्सा आलेला आहे यांचा, दोन वडा उसळ, मिसळ आलेली आहे दोघांची. खूप चला
भैया कसा होता बघाच नाही डायरेक्ट.
आलं इथे. ह्याच्यावर तड ह्याच्यावर तडकाने टाकला फक्त, तडकाने टाकलं, ही तडकाने टाकला, तडकाने टाकला फक्त.
इथं किती रेट? एकशे वीस रुपये.
मस्त जेवण तृप्त झालेलं आहे. हिला काय पावभाजी काय तुम्ही मागवलेला, हिला आवडली नाही, ओके ओके होती बोलतंय.
वडा उसळ.
हा भूमाला कसं वाटलं माहिती नाही. नाही तुम्हाला शेवभाजी कशी वाटली? चांगली आहे ना? बघ बोलो, तिखट भरपूर आहे माहिती आहे मला, कारण की मसाला त्याच्यानं यूज होते ना, गरम मसाला, म्हणून मस्त लागतंय. तर आम्ही इथून आता डायरेक्ट थेट प्रवास, घरचा प्रवास चालू करणार आहे, नॉनस्टॉप जर्नी. मध्ये कुठे जर थांबलोच तर तुम्हाला अपडेट करू, नाही तर मग डायरेक्ट व्लॉग असेल टिल घरी.
ते घरी पोचल्यानंतर
तर इथपर्यंत तुम्ही बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजून बेल आयकॉनवर क्लिक नसेल केलं तर बेल आयकॉनवर असे चप्पल मारून डायरेक्ट क्लिक करा, पण करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, क्लिक करा, चप्पल मारून क्लिक करा. करा.
<laughs> चला
चला, आपलं टायमिंग आपला.
चला, परतीचा प्रवास चालू झाला, परतीचा प्रवास. आता चालल्यात घरी निघायला. चला, गाडीत गेल्यानंतर परत ब्लॉग.
तिकडं बघ, चेंज कर पोस्ट.
ही फोटोग्राफर, सस्ते फोटोग्राफर आहेत जरा घरात. हिने पकडलेला आहे लाडू, सगळे कॉन्ट्रॅक्ट हिच्यावर दिलेले आहेत. हे पण पकड.
चला
फोटोशूट संपलेला आहे, आता दुसरा फोटो कॅमेरामॅन फोटोग्राफर.
मागशी काढ ना ही. हा तो अखेर दिसत मी नाही घे.
तुला बोललो तिथे ठेव, तर याच्यावर सगळा कॉन्टॅक्ट. आता फोटोग्राफरचे फोटो चालू झाले. आता हा कॅमेरामॅन. आता घरी निघायला चाललेलो आहोत. घरचा रस्ता सगळी.
वीस रुपयाच्या गोळ्या त्या जेम्सच्या.
अरे काय रे, कशाला नुकसान करतो?
गाडीत बसलेलो आहोत.
आता मस्त दर्शन झालं.
आता मस्त.
परत परत तो नको चालू करू, झाला ना आता आपण.
न ते रिचार्ज करता येत असेल ना लगेच की लगेच का नाही?
काय नाही काय काय सर रिचार्ज कशी?
त्या नाही झाल्यावर थांबल्यावर रिचार्ज करू शकता ना?
Mumbai Agra highway close.
काहीतरी कोणतरी थांबलं होतं ना बघायला.
हम्म.
अजून खाली आहे का तू?
हा.
ए, फोन मध्ये नको लक्ष दे, हळूहळू स्पीड वाढत चालू तुझी.
काय बोलता
मग
मायशी ब्रेक मारला जे.
स्पीड लिमिट चाळीस आहे.
तुम्हाला दिसतायत का हे धुराचे लोट बघा किती आहे बघा. पूर्ण धूर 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 झालंय हे पूर्ण दिसतंय काळावाला ते पूर्ण ढग नाही आहेत, पूर्ण आग लागल्यासारखे पूर्ण आगीचे लोट आहेत बघा. दिसते क्लिअर आहे बघा. हो बापरे, काय माहिती काय झालंय.
आग्रा रोड पण बंद आहे.
हे बघा,
मध्यरात्रीच्या सुमारास आग लागले शॉर्ट सर्किट मुळे
हे बघ किती पूर्ण काळ झालंय पूर्ण.
जिंदाल कंपनीला.
बापरे, जिंदाल कंपनीला आताच नानांनी न्यूज काढली बाहेरला, जिंदाल कंपनीला अचानक लागलेली आग, त्याच्यामुळे एवढे धुराचे लोट लागले ते बघा दिसतंय.
शॉर्ट सर्किट मुळे
शॉर्ट सर्किट मुळे आग लागली.
हे बघा शॉर्ट सर्किटमुळे बघा धूर बघा किती, बापरे बाप
जिंदाल कंपनीची लागलेली आग अजूनही धुसफसते.
बापरे, बेकार, भरपूर बेकार.
गॅस टाकीचा स्फोट होऊ नये म्हणून यासाठी शर्तीचे
कधी आहे ग?
आग बघा, आग किती मोठी आग लागली बापरे,
इंडिया झाले लागून. आता दिसताना मध्ये हलताना ढग ढग नाही म्हणजे आगीचे क्लाउड.
कंपनी आग प्रकरण आणि या कंपनीपासून जवळपास पंधरा किलोमीटर परिसरातील जागा रिकामी करण्यासंदर्भात प्रशासनाकडून आता तयारी सुरू झाली आहे.
साऊंड रेकॉर्ड करताय.
गॅसच्या टाकीपर्यंत आग गेल्यास टाकी फुटण्याची भीती आहे.
हो, पसरलाय मग तेच तर.
अजून घुसमसते.
बेकार नाही
अरे अरे, झाडांना सुद्धा तो है तो मान है, जो
हिला करायला सांग रेकॉर्डिंग तू चालव.
आ, मला
लड़ सका है वही तो महान है.
भीती वाटत.
मला भीती वाटते.
जिंदगी है बस नहीं, किसी का कोई बस नहीं, या जिंदगी है तो करो. दुबई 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 इथे यायला लागला, इथे यायला लागला, इथे यायला लागला.
आई शपथ,
हे बघ
ही हीच कंपनी काय पोलीसचा बंदोबस्त ठेवलाय काय?
ही काय फायर ब्रिगेडची गाडी गेली.
हम्म. इथंच आहे.
अरे न्यूज
हीच जिंदाल कंपनी, हीच कंपनी लोखंडाचे पत्रा वगैरे उत्पादन होते.
ये
जिंदाल कंपनी.
दादा मागच्या
आता मधल्या रस्त्यात आम्ही नाशिकमध्ये पोचलो आहे आणि नाशिकपासून आहे आमचा रूट दोनशे किलोमीटर ऑलमोस्ट. आता दाखवतात चार तास, बघूया आता किती टायमात आम्ही पोचतो ते. हळूहळू हळूहळू प्रवास चालू आहे आमचा. तर आता फक्त नाईंटी थ्री किलोमीटर राहिलेत आणि आम्ही थांबलो आहे चहा कॉफी ब्रेकला इगतपुरी नाशिक हायवेला. हे बघा जायचा रस्ता, इथं थांबलो निसर्ग ढाब्याला. थोडा चहा वगैरे तोंड बिंड स्ट्रेचिंग करूया आणि परतीच्या प्रवासात जाऊया.
दोन तास झोपल्यानंतर बाहेर निघल्या.
सगळे झोपल्यानंतर बॉडी स्ट्रेच करायला बाहेर निघलात बस. <laughs> चला.
चालू कसं होता? पप्पा गेले आहेत आपट्याचं झाड आणायला. शोधतायत आपट्याचं झाड. तो बघा आपट्याचं झाड आणलेलं आहे. चांगलीच तोडलेली आहे आपट्याची. तेवढ्या याच्यात जाऊन काटे काटे हे चांगलीच तोडलेली आहे.
राहत्या घरामध्ये गळफास घेतलेला आहे. पुण्याच्या हडपसर भागात ही घटना घडली.
भूमिका झोपलेली आहे.
हडपसर पोलीस ठाण्यामध्ये पतीसह सासरकडच्या नातेवाईकांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
तर आता आम्ही कलव्याला आहोत आणि इथं भूमिका तोंड चालू ठेवून झोपलेली आहे.
देवकी पुजारी असं आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. एका महिन्यापूर्वीच देवकी आणि प्रसादचा विवाह झाला होता.
एक महिन्यानं
मी आहे,
किती कठीण आहे रे.
तर पुण्यामध्ये पती आणि सासरच्या छळाला कंटाळून या महिलेनं आत्महत्या
भूमिका आहे. बाय.
पती आणि सासरला आम्ही फायनली घरी पोहोचलेलो आहेत सहा तासाचा प्रवास करून आणि भरपूर भरपूर मजा आली.
केली.
ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स मस्त होता. ट्रॅफिक भरपूर लागले आम्हाला आणि तुम्ही जर खूप उशीर झाला.
ट्रॅफिकमध्ये खूप उशीर.
आता तु- तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. टिल then Naveen व्हिडिओपर्यंत स्टे ट्यून.